महाराष्ट्रात अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ वसलेला एक प्रमुख आणि जागृत क्षेत्र म्हणून shani shingnapur हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. शनी मंदिरामुळे गावाच्या नावात शनी जोडले गेले. शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. मात्र शनिदेवाला अर्पण करणाऱ्या या तेलावर आता बंदी घालण्यात आली आहे. shani shingnapur येथील शनिदेवाच्या शिळेवर आजपासून ब्रँडेड तेलाचाच अभिषेक स्वीकारला जाणार आहे. यामागील नेमकं कारण काय तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. अहमदनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळ shani shingnapur हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहेत. येथे श्री शनेश्वराचे स्वयंभू देवस्थान असून शनेश्वराची मूर्ती 5 फूट 9 इंच उंचीची आहे. या मंदिरात असलेल्या दगडी स्तंभास शनिदेवाची मूर्ती मानली जाते. सुमारे 150 वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. अशी आख्यायिका आहे की त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असे सांगितले आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य आहे. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्याने त्याने शिळेभोवती चौथरा बांधला खरा, पण मूर्तीच्या डोईवर वृक्ष सुद्धा नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तरी ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्याने या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही. वर्ष प्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक महिन्याचे चारही शनिवार येथे यात्रा भरते. मात्र आता शनिमूर्तीची झीज होत असल्याचे कारण पुढे करत शिंगणापूर देवस्थानने 1 मार्च पासून केवळ ब्रँडेड तेल वाहण्यास परवानगी असल्याचे फरमान काढले. shani shingnapur देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतीने घेतलेल्या या निर्णयाची आजपासून अंमलबजावणी करण्यात आली आहे. त्यांच्या या निर्णयाला कसा प्रतिसाद मिळतो हे लवकरच समजेल. shani shingnapur येथे शनिदेवाच्या दर्शनासाठी लाखो भाविक देशभरातूनच नाही तर परदेशातून येतात. शनिदेवावर अनेक जण तेलाचा अभिषेक करतात, पूजा अर्चा करतात. त्यातच मंदिर ट्रस्टने एक मोठा निर्णय घेतला आहे. त्याची अंमलबजावणी आजपासून 1 मार्च पासून सुरू करण्यात आली आहे. भाविकांनी आणलेल्या तेलात शंका आढळल्यामुळे संस्थेने यावर बंदी आणली आहे. तसेच देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ यांच्या बैठकीत अजून एक निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे तुम्हाला शनिदेवावर तेल अभिषेक करायचा असेल तर ते तेल तपासावे लागेल. जर भाविकांच्या तेलाबाबत ट्रस्टला संशय असेल तर तेलाभिषेक करता येणार नाही. असे तेल अगोदर भारतीय अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडे पाठवण्यात येईल. या निर्णयाचे अनेक भाविकांनी स्वागत केले आहे तर अनेकांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे.
शनिदेवाची आपल्यावर कृपा असावी, शनीची वक्रदृष्टी आपल्यावर पडू नये या श्रद्धेने shani shingnapur येथे आलेले हजारो भाविक देवावर तेलाचा अभिषेक करत असतात. मात्र आता शनी मंदिर देवस्थानाने 1 मार्च पासून सुट्ट्या तेलावर बंदी घातली असून केवळ रिफाईंड आणि शुद्ध तेल चढवण्यास परवानगी असणार असल्याचे सांगितले आहे. या निर्णयामुळे घाण्यावर काढलेले तेल भेसळयुक्त ठरवले जाणार का, असा सवाल उपस्थित होतोय. कंपन्या खर्च जास्त होत असताना कमी दरात तेल विक्री कशी करतात, असा सवाल देखील घाणा चालक यांनी उपस्थित केला आहे. shani shingnapur देवस्थानने मूर्तीची झीज होणे यासाठी जर हा निर्णय घेतला असेल तर तो चांगलाच आहे. मात्र कंपन्यांचे तेल भेसळयुक्त नाही याचं कोणतंही प्रमाण नाही. केवळ ब्रँडेड शिक्का असला म्हणजे तेल शुद्ध आहे का, असंही होत नाही. जर संस्थानाला शुद्ध तेलच मूर्तीवर चढवायचे असेल तर स्वतः संस्थानाने तेलाचे घाणे सुरू करून दर्शन रांगेत तेल विक्री सुरू करावी, ज्यामुळे मूर्तीवर तर शुद्ध तेल चढवले जाईलच, मात्र संस्थानाचे उत्पन्न वाढवण्याबरोबर अनेकांना रोजगारही उपलब्ध होईल. शनिदेवावर केवळ ब्रँडेड शुद्ध तेल चढवण्याच्या निर्णयाचे शनी भक्तांकडून स्वागत होत असले तरी संस्थानाने शुद्ध आणि भेसळयुक्त तेल यासाठी तज्ज्ञांची काही मते जाणून घेतली का? मूर्तीला कोणते तेल चांगले यासाठी तज्ज्ञांनी काही सूचना केल्या आहेत का, असाही सवाल आहे. देवाच्या मूर्तीची झीज होऊ नये ही सर्वच भक्तांची अपेक्षा आहे. मात्र हा निर्णय घेताना ब्रँडेड कंपनीचेच तेल विक्रीसाठी ठेवण्याचा घाट का घातला जातोय? सरकारला यामागे कोणत्या तेलाच्या ब्रँडला प्रमोट करायचंय का? यामागे एखाद्या कंपनीचेच तेल विक्रीसाठी उपलब्ध करायचंय का, असाही प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे shani shingnapur देवस्थानने सर्वसमावेशक निर्णय घेण्याची गरज असून मूर्तीची झीज थांबवण्यासाठी स्वतः शुद्ध तेल निर्मित करून उपलब्ध केले तर यामागे दुसरा कोणताही हेतू नाही हे स्पष्ट होईल. याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.